श्री गुरुदेव. आजचा दिवस सर्व भक्तांसाठी, सर्व साधकांसाठी, सर्व जीवांसाठी एक पवित्र पर्व आहे. हा दिवस म्हणजे गुरुकृपेचा जन्मदिन. ज्या दिवशी या पृथ्वीवर अवतरले जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या चरणाशी असंख्य जीवन धन्य झाले आणि त्यां ज्यांच्या कृपेमुळे हजारो जीवांना अध्यात्माचा मार्ग सापडला. भाग पहिला, एका भक्ताचा संघर्ष. एका छोट्या गावात एक छोट्या झोपडीत राहणारा गोविंद नावाचा भक्त. मनाने चांगला, पण आयुष्यभर संघर्षात अडकलेला. आई गेली, वडील लवकरच सोडून गेले आणि संसाराच्या गोंधळात गोविंद हरवून गेला. प्रत्येक दिवस त्याच्यासाठी जणू अंधारात चालण्यासारखा होता. कधी कधी तो स्वतःशीच म्हणायचा, देवा, मी कोणासाठी जन्मलो? माझा जीवन कसे रिकामे का वाटते? एक दिवस तो गावाच्या बाहेर नदीकिनारी बसला होता. तेव्हा अचानक एक वयोवृद्ध संत तेथे आले. ते म्हणाले, बाळा, तुझे मन शांती शोधतंय, पण शांती कोठे मिळते हे तुला ठाऊक नाही. गोविंदने विचारले, मग मला शांती कोठे मिळेल महाराज? त्या संतांनी हसून सांगितले, जेथे गुरुचे चरण असतात तेथेच शांती जन्म होते, शांतीचा जन्म होतो. आणि त्यांनी त्याला एक नाव सांगितले, जा, जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या चरणी जा. भाग दुसरा, गुरूंच्या दर्शनाचा क्षण. गोविंद प्रवासाला निघाला. दिवस रात्र चालत राहिला. डोंगर ओलांडले, नद्या पार केल्या आणि शेवटी पोचला त्या पवित्र स्थळी, जेथे गुरुदेवांचा आश्रम होता. आश्रमात प्रवेश करताच त्याला पहिल्यांदा जे दिसले ते म्हणजे शेकडो भक्तांच्या डोळ्यातले प्रेम आणि शांती. मध्यभागी सिंहासनावर बसले बसलेले तेजाने उजळलेले गुरुदेव नरेंद्राचार्यजी. त्यांच्या मुखावर करुणा, डोळ्यात अपार प्रेम आणि ओठावर सतत रामनामाचा प्रवाह. गोविंद त्या क्षणी नतमस्तक झाला. त्याचे संपूर्ण आयुष्य जणू त्या एका दृष्टीने बदलले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि मनातून एक आवाज आला, हा आहे माझा देव, माझा गुरु.
भाग तिसरा, गुरुकृपेचा स्पर्श. गुरुदेवांनी त्याला जवळ घेतले आणि विचारले, बाळा, काय शोधत आहेस? गोविंद म्हणाला, माझे मन हरवलंय, कृपा करून ते शोधून द्या. गुरुदेव हसले आणि म्हणाले, मन हरवलेले नसते बाळा, फक्त त्याला दिशा नसते. गुरु म्हणजे ती दिशा. जीवनातील प्रत्येक दुःख ही गुरु शोधण्याची खूण असते. त्या क्षणी गोविंदला जाणवले, त्याच्या आयुष्याची पोकळी भरली आहे. गुरुदेवांच्या शब्दांनी त्याला आत्मबोध झाला. तो रोज आश्रमात सेवा करून करू लागला, प्रवचन ऐकू लागला आणि हळूहळू त्याचा मन शांत होत गेले. चौथा भाग, समाजासाठी जागृती. गुरुदेव नेहमी म्हणतात, धर्म फक्त पूजा नाही, ती आचरण आहे. भक्ती म्हणजे नम्रता आणि सेवा म्हणजे खरी साधना. गोविंद या वचनाला आपले जीवन केले. त्याने गावात परत जाऊन भक्ती, सत्य आणि प्रेम यांचा प्रचार सुरू केला. लोक म्हणू लागली, गोविंद बदलला. पण गोविंद म्हणायचा, मी नाही बदललो, माझ्या गुरूंनी मला पुन्हा जन्म दिलेला आहे. भाग पाचवा, गुरुदेवांचा जन्मदिन. काळ पुढे गेला. एक दिवस आला गुरुदेवांचा जन्मदिन. आश्रमात सजावट, फुलांचा वर्षाव, भक्तांची गर्दी. गोविंदही तेथे पोचला होता. फुले आणि मनात भक्ती. गुरुदेव सिंहासनावर बसलेले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर तेज चमकत होते. गोविंद नतमस्तक झाला आणि म्हणाला, गुरुदेव, तुमच्या जन्मदिनाचा खरा अर्थ मला आज समजला आहे. हा दिवस तुमच्या जन्माचा नाही, तर आमच्या आत्म्याच्या जागृतीचा दिवस आहे. गुरुदेव हसले आणि म्हणाले, बाळा, गुरु जन्मतो तेव्हा भक्ताचं जीवन बदलते. माझा जन्म तुमच्यासाठी आहे आणि तुमची भक्ती माझ्या जन्माचं सार्थक आहे.
समारोप. भक्ती आणि गुरुकृपेचा संदेश. गोविंदच्या डोळ्यात अश्रू वाहत होते, पण ते दुःखाचे नव्हते, ते आनंदाचे होते. त्याला जाणवलं की गुरुदेव ही केवळ व्यक्ती नाहीत, ती म्हणजे चालते बोलते प्रेम, करुणा आणि प्रकाश. तो म्हणाला, गुरुदेव, आज मला वाटतंय माझा जीवन पुन्हा जन्म जन्मलं आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी, तुमच्या चरणी माझे आयुष्य समर्पित. आज आपण सर्व भक्त एकत्र आलो आहोत गुरुदेवांच्या जन्मदिनानिमित्त. चला, आपणही गोविंदसारखं जीवन बदलू, गुरुचरणी प्रेम ठेवू, भक्ती ठेवा आणि सेवा करा. कारण जेथे गुरूंची कृपा आहे, तेथेच अंधाराचं अस्तित्व राहत नाही. श्री गुरुदेव. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी की जय.